तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मस्तपैकी आता उठलोय, आंघोळ तेन केलोय, आता देवाची पूजा करायची. आज आहे रविवार, तर चला आज शक्यतो कुठं बाहेर जायचं नाही, पण जाणं झालं तर बघूया. मस्तपैकी आता देवाची पूजा करून घेऊया आणि भेटूया थोड्या वेळामध्ये.
तर आता मित्रांनो, आता जेवण घेऊया मस्तपैकी. जेवायला बघा, आज मी कमीच जेवणार आहे. नाश्ता भरपूर केले सकाळी, वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी. तर म्हणशीला एवढंच का घेतलं, मीच सांगितले घरातलंच नाही एवढं द्यायला. दुपार सकाळी लय नाश्ता केलेले आहे भयानक. सगळी जेवायला बघा, ये बघा कसं जेवायला आहे. हा काय जेवण करायले सौरभ जोशी ब्लॉग बघत.
चला तर मित्रांनो, आता आपण चाललोय बाहेर, एक काम आहे, जाऊन येऊया. गा लय लांब नाही आहे, एक कमीत कमी दहा किलोमीटरच्या आसपासच आहे. तिथे जाऊन देवाचं दर्शन त्यांनी घेऊन यायचं आहे. चला तर जाऊया, मस्तपैकी दर्शन त्यांनी घेऊया. आता वाजल्यात आता वाजल्यात साडेतीन, पावणे चार वाजे पावणे चार वाजत आल्यात. चला जाऊन एक तासाभरात, तास दीड तासात येईल, जाऊन येऊ.
चला तर मित्रांनो, गाडीत मस्तपैकी पेट्रोल घातलोय, आता जाऊया पुढच्या रस्त्याला.
मित्रांनो, मस्तपैकी दर्शन झाले, आता आपण चाललोय घरी. चला जाऊया. चला तर मित्रांनो, आता देवा देवासून आले घरात. चला तर मित्रांनो, आता जरा घरातलं थोडं सामान आणायचं आहे, जायचं आहे. आता आता जस्ट घरात पोचलेलो, पाच मिनटं बसलो. चला जरा सामान तर आणायचं लागणार, जाऊया आणि सामान घेऊन या पट्टीदिशी जाऊन. तर मित्रांनो, आता आलोय जस्ट सामान घेऊन घरातलं, तर कपडे तेन बदललोय. तर मित्रांनो, आता वेळ आपले ड्रॉइंग करण्याची, थ्री डी ड्रॉइंग करण्याची. तर चला ड्रॉइंग करूया आणि आजचा ब्लॉग इथेच समाप्त करूया. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching, bye.